मला अत्यंत मोठ्या मताने निवडून येऊन मला सभापती अजितदादांनी केलं. मी सभापती झालो. सभापती झाल्याच्या नंतर सहाही तालुका, 13ही तालुक्यामध्ये जिथं पाहिजे तिथं निधी देण्याचा प्रयत्न मी केला. सगळीकडे जाऊन लोकांना भेटलो. पण या सगळे प्रत्यंतर होत असताना लोकसभेची निवडणूक लागल्या पुढं, म्हणजे विधानसभेची निवडणूक लागली. विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर राजकारणामध्ये उलथापालथ झाली. अशोक पवार तालुक्याचे त्या ठिकाणी आमदार झाले आणि आम्ही सगळे त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना विविध भूमिका घेऊन या तालुक्यामध्ये सर्वसामान्य माणसांना मदत करण्याचा प्रयत्न केला. मग लोकसभेची निवडणूक लागली. मी राजसाहेब ठाकरेंकडे गेलो. ओतूरला लाख 2 लाख लोकांची सभा झाली. राजसाहेब म्हणले तू भाषण केलं पाहिजे. मी भाषण केलं. राजसाहेबांना खूप आवडलं आणि आपण त्याचे साक्षीदार आहात. आपण त्या तालुक्यामध्ये सगळी मंडळी आहे, पत्रकार बांधव सगळे आहेत. त्यावेळेस राजसाहेबांनी सांगितलं की तुझ्या जर मनात असेल, शरद दादा त्यावेळेस तिथले आमदार होते, अत्यंत चांगला माणूस, त्यांनी सांगितलं की तुला मदत करू आम्ही. पण राजकीय स्थित्यंतर झाली. राजसाहेबांनी एक वेगळी भूमिका घेतली. राजसाहेबांनी सांगितलं की आपल्याला यावेळेस निवडणूक लढवायची नाही, आम्ही त्यावेळेस थांबलो. तर दुसऱ्याकडे गेल्याच्या नंतर आम्ही पवार साहेबांना सांगितलं की उमेदवारी आम्हाला द्या, पण कोल्हेंना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. त्यांना त्यांचा बी प्रवास मनसे, काँग्रेस, शिवसेना आणि नंतर त्या ठिकाणी राष्ट्रवादी, त्यांना उमेदवारी दिली गेली. आढळराव दादांना पाडणार लोक, दादा तर म्हणायचे ओबामा आला तरी मी पडणार नाही. दादांनी 3 वेळा त्या ठिकाणी या विभागाचं म्हणजे लोकसभा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. पण राजकारणामध्ये साही तालुक्यामध्ये एकमेव मंगलदास बांदल होता की त्यांनी शपथपूर्वक सांगितलं होतं, जर निवडणुकीमध्ये जर आढळराव दादांचा पराभव झाला नाही तर राजकारण सोडून संन्यास घेईल. म्हणजे अनेक जण म्हणले, कुणी म्हणले हिमालयात जाईल, कुणी ते असे बाहेरचे राज्यातले नेते, पण ते काही जाऊ शकले नाही. ते आजही राजकारणामध्ये आहे. पण मी राजकारणामध्ये एकदा शब्द दिला, आढळराव दादांना पराभवाला सामोरं जावं लागलं. त्याच्यामध्ये माझा वाटा किती हे लोकांना माहिती आहे, मला सांगायची गरज नाही. मग अशा अनेक निवडणुकांची स्थित्यंतर झाली. अजितदादांना भेटलो, त्याच्यानंतर मी बाळासाहेब आंबेडकरांना भेटलो, त्याच्यानंतर मी जरांगे पाटलांना जाऊन आम्ही जो मराठा आंदोलनामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून केलेलं काम असेल त्याही संदर्भात मी भेटलो. मी मध्यंतरीच्या काळामध्ये जालन्याला जाऊन बच्चू कडूंची, आमदार बच्चू भाऊंची भेट घेतली, त्यांनाही सगळ्या गोष्टी सांगितल्या. अनेक नेते ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न केला, राज्य उभं करण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांना भेटलो. सगळ्यांना सांगितलं मला उमेदवारी हवी आहे. राजकीय स्थित्यंतर आली, 3 पक्ष इकडे आले, 3 पक्ष इकडे आले आणि अजून आघाड्या युत्या हे सुरूच आहे. परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी मला बोलवलं.
माझे त्यांचे फार पूर्वीपासूनचे चांगले संबंध आहेत आणि मला त्यांनी सांगितलं की तुला उमेदवारी करायची आहे. म्हणलं हरकत नाही साहेब. मग मी अनेक प्रयत्न केले, बाळासाहेबांची आणि जरांगे पाटलांची मिटिंग त्या ठिकाणी आम्ही लावली, पण त्याच्यामध्ये जरांगे पाटलांनी एक वेगळी भूमिका घेतली की पाडा, पण कुणाला पाडा, ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय, ज्यांनी आंदोलन करताना मदत नाही केली त्या सगळ्यांना पाडा, असा संदेश त्यांनी सूचक वाचक अत्यंत चांगल्या पद्धतीचा संदेश त्यांनी दिलेला आहे. मराठा त्या ठिकाणी मराठ्यांसाठी आंदोलन करणारे विनोद पाटील ते पण माझे चांगले मित्र आहेत, त्यांच्याशी मी काल औरंगाबादला जाऊन चर्चा केली, त्यांच्याशी त्यांना पण सांगितलं, ते म्हणले आम्ही पण 2-3 दिवसामध्ये भूमिका जाहीर करू, तुम्ही काळजी करू नका. आपल्याला या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला, दलित बांधव असतील, वंचितांना मदत करायची आहे आणि म्हणून आता आपण निवडणुकीला सामोरं जायचं आहे. मग वसंतराव आमचा मोरे आमचा सहकारी असेल, वसंत तात्यांना आम्ही सगळे गेलो आणि त्या ठिकाणी उमेदवारी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आता आपण सगळे पत्रकार आहेत, आपल्याला निवडणुकीचा अजेंडा सगळ्यांचा माहिती आहे. जो तो म्हणतो आपल्याला संविधान वाचवायचं आहे, चांगली गोष्ट आहे, चांगले विचार आहे. आता ज्यांच्या आजोबांनी संविधान लिहिलं, म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांचे आजोबा बाबासाहेब आंबेडकर, आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे आणि संविधान लिहिणारा नातूच, ज्यांनी संविधान लिहिले त्यांचाच नातू जर मला उमेदवारी देत असेल तर मला वाटत नाही निवडणुकीमध्ये अजून कुठला एक मुद्दा घेऊन आपल्याला पुढे जाण्याची गरज आहे. ही अशी सगळी भूमिका आहे. आणि आता आपण एवढ्या संख्येने इथं आलात, मी मनापासून तुमचं कौतुक करतो. आणि सहाही तालुक्यामध्ये माझा प्रचंड दांडगा संपर्क आहे आणि त्या अनुषंगाने जे जे काय प्रश्न आहेत तर मी आपल्याला विनंती करतो की आपल्या मनामध्ये काय शंका असेल किंवा आपल्या मनामध्ये त्या ठिकाणी जहां ना पोचे रवी वहां पोचे कवी किंवा पत्रकार हा खरं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ. पण आता एक आहे, ते अभिनेते आहेत, त्यांना काही मर्यादा आहे, त्यांना रोज भूमिका बदलावी लागते, कारण त्यांनी गोडसे बी केलेला आहे, त्याच्यामुळे त्या बिचाऱ्याला अभिनेता म्हणून आपण त्यांना नाव ठेवणं काही बरोबर नाही. शेवटी येईल ती भूमिका त्यांना करणं काळाची गरज आहे. ते सांगायचे की धावा मैतीला येणारा खासदार असू शकत नाही, किती प्रगल्भ विचार आहे आणि त्या विचाराचे समरस होऊन त्यांनी खरं तर संसदेच्या पुढे गांधीजींचा पुतळा आहे तिथे बसून खरं लोकांना अपील केलं पाहिजे की मला मतं द्या, मी तुमची कामं केलेली आहेत. त्यांनी लोकांच्यात यायची गरजच नाही, कारण खासदार हा लोकांच्यात लागतच नाही असं आदरणीय जे आपले खासदार आहेत त्यांचं कायम स्टेटमेंट असतं. पण आता त्यांना काय झालं, भूमिका बदलण्यासाठी त्यांना तर खरं मी अपील करतो की तुम्ही इकडे येऊच नका, कारण तुमच्या इतका द्रष्टा नेता, तुमच्या इतकं केलेलं काम, तुमच्या इतकं लोकांच्यात जाणारा माणूस हा जेवढे खासदार लोकसभेचे खासदार आहेत त्याच्यातला एकमेव देशातला खासदार आहे की जो अमोल कोल्हेंनी केलेलं काम, गांधीजींच्या पुतळ्याच्या पुढे जर बसले तर त्यांना मतदान हा मतदारसंघ करू शकतो. ते घेणं न देणं लोकांची परीक्षा पाहायला इथे येत आहेत. त्यांना माझी सूचना आहे की तुम्ही इकडे येऊ नका, कारण खासदार हा लोकांच्यामध्ये कधी नसतो, खासदार हा संसदेत असतो. आज जरी संसद चालू नसेल तरी तुम्ही आमचं प्रतिनिधित्व तिथं करत आहात. आता फक्त गांधीजींच्या पुतळ्यास तिथं बसा आता गोडसेंची भूमिका केली जाऊ द्या म्हणू द्या, काय फरक पडत नाही, कारण गोडसेंची भूमिका केली तर तुमचं कामच आहे भूमिका करणं, त्याच्यामुळे तुम्हाला वाईट वाटायचं आम्हाला वाईट वाटत नाही. लोक तुम्हाला पाहतात की तुम्ही भूमिका करताय. उद्या तुम्ही औरंगजेबाची भूमिका केली तर लोकांच्या मनात काही वाईट वाटणार नाही, कारण त्यांचा तो हेतू आहे, त्यांची ती भूमिका आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते काम करावं. आणि त्यांचं रिपोर्ट कार्ड बघा, ज्यावेळेस देशाचं 370 कलम रद्द होत होतं तेव्हा खासदारांना जरा विचार आपण कुठे होतो, कारण 370 कलम रद्द होत असताना आदरणीय खासदार साहेब वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं लोकेशन आपण काढा. आता मी आता निवडणुकीत सविस्तर बोलणार आहे, आज काही बोलणं ते योग्य नाही, पण अत्यंत पारदर्शी कारभार करणारा गरीब, त्यांचं नेहमी एक वाक्य असतं, शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टर आहे, शेतकऱ्याचा मुलगा पहा याच्या अगोदर खासदारकीची परंपरा आहे. आपल्याकडे खासदार झाले सेठ बाबा, कायम लोकांच्या मध्ये असायचे. आपल्याकडे खासदार झाले बापूसाहेब चिले, कुणाच्या मैतीला, दहाव्याला, कुणाला जी काय काम आहेत, सामाजिक बांधिलकी जपून लोकांचं हित जपलं पाहिजे, ही भावना त्यांची होती. आपले किसनराव खासदार झाले बाणखेले साहेब, बिचारे लोक त्यांना म्हणायचे आला आला, म्हणजे त्यांना एक वेगळी उपमा होती, दसव्या म्हणायचे, कुणी काहीतरी दहाव्याचा खासदार म्हणायचे, पण ते बिचारे आयुष्यभर लोकांची व्रतस्थ राहिले, लोकांनी त्याला मतदान दिलं, घेऊन आले. पण आदरणीय खासदार साहेबांची ती पण भूमिका असू शकते, कारण ते शेवट अभिनेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या भूमिकेशी आपण फार समरस व्हावं असं मला वाटत नाही, नाही तर त्यांचा अपमान होईल. हा, थिएटरमध्ये जाणार असेल तर त्यांचा चित्रपट पाहिला आपण सगळे जाऊ, 2-2 रुपये खर्च करू, ती त्यांची भूमिका आहे. कारण भूमिका अशी असावी, ते छत्रपतींच्या बाबतीत सांगतात. संत तुकाराम महाराजांच्या जीवनावरती एक चित्रपट आला होता 1962-63 अप्रॉक्सिमेटली काहीतरी, त्यावेळेस पिक्चर आलेला होता आणि त्याच्यामध्ये भूमिका केली होती, ज्या माणसाने भूमिका केली ते विष्णुपंत कोगणीस म्हणून त्या ठिकाणी ते तुकोबारायांची भूमिका त्यांनी केलेली होती. ती भूमिका ज्यावेळेस त्यांनी केली तो चित्रपट एवढा भयंकर चालला की लोक गावच्या गावं त्या ठिकाणी त्या थिएटरला जायची आणि भूमिका पाहायची. हे सगळं होत असताना ज्या वेळेस इतके पैसे त्या चित्रपटाला ज्याने प्रदर्शित केलेलं होतं, जो डायरेक्टर होता त्यांना मिळाले आणि मग त्यातली काही रक्कम घेऊन ते विष्णुपंत कोगणीसांक गेले, म्हणले हे पैसे घ्या. हे पैसे घ्या म्हणल्याच्या नंतर ते म्हणले मला पैसे नको. दिग्दर्शकाला वाटलं अरे आपल्याला खूप पैसे मिळाले हे यांच्या लक्षात आलेलं आहे आणि आपण त्यांच्याशी प्रार्थना करतोय. त्यांनी अजून जास्तचे पैसे घेतले आणि विष्णुपंत कोगणीसांक गेले आणि त्यांनी ते पैसे देण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस विष्णुपंत कोगणीसांनी जे त्यांना उत्तर दिलं ना ते अप्रतिम आहे. आजही तत्कालीन परिस्थितीमध्ये तुकोबाराय गेल्याच्या नंतर पुष्पक विमानाने तुकोबाराय गेले, पण तत्कालीन त्यांचे फोटो कुठेही मिळले नाही. आजची जी ती प्रतिमा आहे ती प्रतिमा विष्णुपंत कोगणीसांची. ते म्हणले, अरे मी ज्या देहावरती ज्याने सांगितलं की बरे झाले निघाले दिवाळी, त्या माणसाने सर्वस्व त्याग केला, सर्व पैसे दान करून टाकले आणि लोकांच्या मध्ये गेला आणि तुकाराम झाला. आज एवढे मोठे लाखो रुपये त्यावेळेस घेऊन आलेल्या त्या दिग्दर्शकाला विष्णुपंत कोगणीसांनी सांगितलं, मी भूमिका केली तर ती तुकारामाची केलेली आहे, त्याच्यामुळं मी ती तुकारामाच्या भूमिकेत पैसे स्वीकारणार नाही. आणि आपले खासदार त्यांच्या तर आपण भूमिका सगळ्या पाहिलेल्या आहेत. कुणाकडे जायचं म्हणलं तर त्यांना माहिती होतं, आपण जर लगेच तसेच गेलो तर लोक आपला आदर ठेवणार नाही. मग ते ठराविक एक पावती करायची, रक्कम करायची, ती रक्कम सुद्धा माझ्याकडे सगळ्या आहेत, कुणाकुणाकडून किती पैसे घेतले त्याचे सुद्धा स्टेटमेंट मी देणार आहे. पण मला त्याच्यात जायचं नाही. कदाचित ती त्यांची भूमिका असू शकते, त्यांनी ती करावी, प्रोफेशनल त्यांनी व्यवसाय करावा, कारण व्यवसायाशी कुणी सुद्धा तुम्ही हितगुज करू शकत नाही किंवा त्यांना चुकीच्या मार्गाने तुम्ही बोलू शकत नाही. पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची भूमिका करणार असेल तर त्याच पावित्र्याने तुम्हाला समाजामध्ये यावं लागेल आणि तुम्हाला छत्रपती संभाजी आणि शिवाजी महाराजांचं नाव घेणं अजिबात सुद्धा तुम्हाला ते शक्य नाही किंवा ती तुमची पात्रता नाही. तुम्ही जरूर हिरो आहात, जरूर अभिनेते आहात, अजून त्याच्यापेक्षा चांगले अभिनय करा. उद्या औरंगजेब असेल, तुम्ही अफजल खान होऊ शकता, तुम्ही काहीही होऊ शकता, तुम्हाला काही अडचण नाही, कारण तुम्ही अभिनेते आहात. जी भूमिका तुम्हाला करायची ती करा, पण लोकांच्या सर्वसामान्य माणसांच्या मनाशी प्रातरणा करू नका, एवढीच मला त्यांची इच्छा आहे. ते म्हणले हिलावे बाई दत्त गुरु दिसले. आता आम्हाला वाटलं हे चांगलं दिसतंय, आम्ही केलं का, आम्हाला काय माहिती असं आहे. ते आम्हाला आधी कळलं असतं तर आम्ही आमचे सूर बदलले असते.
आणि आता स्पर्धक म्हणून नावं ठेवता.
शक्यच नाही. जी भूमिका त्यांनी केली तेच आम्ही सांगतोय. आमचे स्पर्धक व्यासपीठावर सांगून आम्ही आमच्या भूमिका व्यासपीठावर मांडू. हे आत्ताचं मी का सांगितलं तर लता दिदींच्या जीवनातला हा घडलेला प्रसंग आहे. आता ते काय खोटं आहे, शेजारच्याला पार्श्वगायन करताना त्याला सूर वडायचा असतो, पण त्याला काय माहिती आहे असा सूर वडायचा आहे. आता आम्हाला वाटलं सूर वडतोय चांगला आहे, संभाजी महाराजांची भूमिका आहे, संभाजीराजांची भूमिका केलेला. अरे फोटो काय पाहिला, यशवंतराव चव्हाणांनी या राज्याची निर्मिती केली. सगळ्यात पहिलं काम त्यांनी इतिहासाच्या शाखा उघडल्या, या ऐतिहासिक दाखले देऊन पहिलं इतिहासाचं दालन उभं केलं आणि या राज्यासाठी या देशासाठी ज्याने ज्यानं प्राण दिले, ज्याने आपली आहुती दिली, त्याच्यासाठी त्यांनी आजही इतिहासाचं पहिलं दालन उभा करणारा राज्याचा एकमेव मुख्यमंत्री या राज्याची निर्मिती झाली ते यशवंतराव चव्हाण होते. आणि मग छत्रपतींची भूमिका कोणीतरी करताय, संभाजी महाराजांच्या त्यांच्या पावलामध्ये आम्ही, त्यांच्या पाऊल खुणामध्ये आम्ही जन्माला आलेलो आहे, एवढं तर रक्त आमच्यात राहणारच ना. कोणतरी आमच्या राजाची भूमिका करतोय, मोठा होतोय, लोकांना सांगतोय, लोकांना संबोधतोय, लोकांना आश्वासन देतोय, त्या राजाच्या पाठीमागं आम्ही मावळे म्हणून गेलो. आता आम्हाला काय माहिती की संभाजी महाराजांच्या भूमिका करणारी माणसं गोडशांची भूमिका करतील, गोडशांची भूमिका करणारी माणसं उद्या अफजल खानाची भूमिका करतील. हे जर आम्हाला पहिलं माहीत असतं तर आम्ही त्याच वेळेस जे काय करायचे, जसं छत्रपतींच्या जीवनामध्ये जे जे काय घडलं ना, काही ठराविक मावळे होते, म्हणजे अगदी तानाजींपासून वेगवेगळ्या मावळ्यांचा इतिहास ऐकला, त्या मावळ्यांची भूमिका आम्ही पार केली असती ना त्याच वेळेस, पण आम्ही राजांच्या भूमिकेशी व्रतस्थ राहिलो आणि त्यांच्याबरोबर काम केलं.
जरांगे पाटलांशी.
सामान्य लोकांना एक फार मोठा पडलेला प्रश्न आहे आत्ता ग्राउंड लेवलला.
आता याच्यात असं आहे, रामकृष्ण आले गेले जग का ओस पडले, हे चालणारच आहे. चांगले वाईट याच्यामध्ये राजकारण थांबणार नाही, माणसं येतील जातील. राहिला माझा प्रश्न, मी ज्यांना ज्यांना भेटलो त्यांना हा वस्तुस्थिती भेटलो की तुम्ही मला संधी द्या. आता मी भेटून किमान संधी तरी मागितली की बाबा मला संधी द्या, पण संधीसाठी चार पक्ष बदलून तिथे जाणं, संधीसाठी भूमिका करून अभिनेता म्हणून वेगवेगळ्या भूमिका करणं, कधीही याच्या अगोदर महानाट्य झाली ती कधीही फुकट झाली नाही. यावेळेस महानाट्य निवडणुकीच्या काळामध्ये महानाट्य झाली चार ठिकाणी, का झाली हा प्रश्न खरं तर तुम्ही त्यांना विचारला पाहिजे. मी वंचितकडे गेलो, मला त्यांनी बोलवलं, मला सांगितलं तू उमेदवारी करायची, म्हणलं करूया, कारण मी कुठल्या पार्टीत नव्हतोच. मला काय, मी लोकांच्या पार्टीमध्ये आहे. मी जिल्हा परिषदेलाही अपक्ष लढलो होतो, मी अपक्ष निवडून आलो. आज माझी पत्नी सुद्धा जिल्हा परिषदला अपक्ष आहे. त्याच्यामुळं राजकारणामध्ये आपण काय भूमिका घेणार आहे, पण ती लोकांच्या मनातली असली पाहिजे. मला कालपासून कमीत कमी 500 ते 700 फोन आले. मी अगदी जुन्नरच्या नाणेघाटापासून तर इकडं कात्रजच्या त्या मंदिरापर्यंत सगळ्यांनी मला फोन केले की आप्पा तुम्ही आपल्याला लढायचं, पैलवान आपल्याला लढायचं आहे, काही होऊ द्या, आणि कुणाची मतं किती आहेत असं जर त्यावेळेस बाबासाहेबांनी ठरवलं असतं मी घटना लिहू कशी, माझ्या मागं कोण कोण आहे, पण बाबासाहेबांनी घटना ही लिहिलीच. अटल बिहारी वाजपेयी आणि त्या ठिकाणी लालकृष्ण अडवाणी हे दोनच खासदार होते. ते जर म्हणले असते आता कसं काय करू, ते होईल का, तसं चालत नाही. छत्रपती ज्यावेळेला जिजाऊनी सोन्याचा नांगर जिथं गाढवाचा फिरवला, तिथं जर जिजाऊ म्हणले असते की बाबा लय मोबाईल दिसतात, लय अमकं दिसतात, बाळा तू नको तिकडे जाऊ, आपल्या घरीच झोपून राहा, तर छत्रपती नसता खेळला. त्याच्यामुळं सोन्याचा चमचा तोंडात जन्माला घेऊन येणारी माणसं ही कधी इतिहास घडवत नसतात. प्रतिकूल परिस्थितीवर काळाच्या छाताडावर जी माणसं उभी राहतात ना त्यांचाच इतिहास लिहिला आहे. सगळे आरे अनारेपासून आजपर्यंत बघा, तुम्हाला तेच सापडेल. आणि म्हणून लोकांच्या हितासाठी जिथं संधी मिळेल तिथं काम करण्याची ती पद्धत आहे. किंवा आज बाळासाहेब आंबेडकर असेल, छत्रपतींच्या तिथं जाऊन सांगितलं की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि ही जी दानत असते ना, ही दानत फार महत्वाची आहे. म्हणून त्याला भूमीच तशी असावी लागते. मातीचे मार्दव सांगे कुंभाची लवलव, ज्या घरात जन्माला येतो ना त्याची माती चांगली असेल ना. आज कोल्हापूरला जाऊन त्यांनी तिथं सांगितलं की आमचा पाठिंबा तुम्हाला असेल. अरे कधीतरी यांना पण कळू दे, जाऊ दे तिथं, सांगा त्या अकोल्यामध्ये जाऊन की बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही सगळे पाठिंबा देतो. असं काय होणार एका जागेसाठी?
कधीतरी तुम्ही एका डोंगरावर जाऊन बघा लोकांक, कायम खड्ड्यात उभं राहायचं आणि लोकांक पाहायचं. म्हणजे बाळासाहेबांनी घेतलेली भूमिका ही बाबासाहेब आंबेडकरांनी पेरलेलं जे धान्य आहे ना, ते आज ह्या बाळासाहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उगवतंय. म्हणून माझं जाहीर आव्हान आहे त्यांना की आज तुम्ही ज्यावेळेस ट्विट करून सांगता की मला बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिलेला आहे, अरे तुमची बोटं त्याच्यात पण जाऊ दे आणि सांगा की अकोल्यामध्ये आम्ही सगळे पक्ष बाजूला ठेवून बाबासाहेबांच्या नातवाला आम्ही पाठिंबा देत आहे. कधीतरी नुसतं लोकांना सांगायचं, लोक हो ब्रह्मचर्य पाळा आणि आपण वेगळ्या मार्गाने जायचं. मग ह्या ज्या गोष्टी आहेत आणि म्हणून बाळासाहेबांना आम्ही मुद्दा घेणार आहे. तुम्हाला जर तिथे ते मदत करणार नसतील तर वंचित बहुजन आघाडी तुम्ही जो कष्टाने उभा केलेला आहे, जो गोर गरीब दलित माणसाने जो पक्ष उभा केलेला आहे, त्याची प्रार्थना तुम्ही करू नका, कारण त्याची किंमत त्यांना तिथं मोजावं लागणार आहे. ज्याच्यावर वेळ येते ना त्याला कळतं की आता काय आहे. आज तुम्ही दाव्याला जाऊ लागला, आता तुम्ही मैतील जाऊ लागला, आता तुम्ही लोकांनी आजारी पडला तर त्याच्या घरात जाऊ लागला. त्याचं कारण काय? ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते ना त्यावेळेस माणसाला कळतं की काय. म्हणून पाण्यात मासा झोपक येतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा ते कळे. ज्यावेळेस माणसावर वेळ येते ना त्यावेळेस कळतंय. म्हणून मी त्या गोष्टीचा बाळासाहेबांना जाऊन भेटणार आहे. ते आपल्याला अकोल्यामध्ये जर पाठिंबा देणार नसतील तर आपण सुद्धा त्याचा विचार करणं काळाची गरज आहे. कारण एकाच तालुक्यामध्ये एकाच जिल्ह्यामध्ये आपण दोन भूमिका जर घेतल्या तर तुमच्या विश्वासावर तुम्ही ज्यांना संधी दिलेली आहे त्यांचा फटका त्यांनाही बसू शकतो. ही भूमिका मी बाळासाहेबांकडे जाऊन मांडणार आहे. त्यांचं भाषण मला पाठवलं विद्यमान खासदारांचं, तर ते हसत होते, ते बोलत होते, त्यांची जी भूमिका होती, कारण भूमिकेला कायम तुम्हाला हसावं लागतं ना. तुम्ही ज्यावेळेस रडायची भूमिका आहे त्यावेळेस रडायची भूमिका करावी लागते, पण आता ते रडणार नाही, आता त्यांना हसायचं आहे की मी मजबूत आहे, मी छत्रपती आहे, मी छत्रपतीची भूमिका केली आहे. गोडसेंच्या भूमिकेवेळेस त्यांची तुम्ही पाहिलं गोडसेंची भूमिका बघा, त्यांचा चेहरा, त्यात छत्रपती दिसतो का? त्यात छत्रपती दिसूच शकत नाही, त्याला ओरिजिनल लागतं. जसं रावणाने सीतेला नेलं ना, तेव्हा मंदोदरी त्यांना म्हणली आता तुम्हाला एवढ्या भूमिका बदलता येतात, तुम्ही एक भूमिका करा ना, रामाचीच भूमिका घ्या ना. म्हणले मी रामाची भूमिका घेतली आहे पण मला ते वागताच येत नाही. मंदोदरी त्यांना काय म्हणली, एवढी सुंदर सीता तू आणली ना, आता एकच भूमिका कर, तुला तर सगळे रूप पालखता येतात, आता तू रामाची भूमिका घे. मग ते रामाच्या भूमिकेत ती बी केली रावणाने, पण तो म्हणला माझी इच्छाच होत नाही तिच्याकडे जायची. म्हणजे ही जी भावना असते ना आणि ही जी अभिनयाची गोष्ट असते ना, अभिनय वेगळा आणि प्रत्यक्ष कृती करणं वेगळं. आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक भूमिकेकडं आपण सगळ्यांनी अगदी द्रष्टेपणाने एक अभिनेता म्हणून पहा आणि त्यांना स्वीकारा. कशा बाबतीत? फक्त कलाकार म्हणून, बाकीच्या नादी लागू नका. आला ब आला, ती लोक प्रामाणिकपणे प्रेम करणारी माणसं आंबेडकरांचे ते अनुयायी आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी एक ठरवलेलं आहे, आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकर आमचे देव. म्हणजे ज्या गौतम बुद्धाने ज्या त्यांना त्रिसूत्री दिलेल्या आहे, बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी, ही जे जीवनामध्ये ज्यांनी अंगीकारलं ना त्याला आयुष्यात कुठलीही गोष्ट कमी पडत नाही. त्यांनी एकदा ठरवलेलं आहे की त्यांना देव मानायचं, मग त्या पिंडीवरती कोण विंचू असेल ते घाई घाई बघत नाही. एकदा सपाटीला आला की त्याचं ते काम करतात, त्याच्यामुळे त्याच्यात काही विषय नाही. पण आंबेडकरी जनता ही सातत्याने गोरगरीब माणसाला प्रेम करणारी आहे. मी आज त्यांच्याकडेच, त्यांनी मला बोलवलंय, मोठ्या मनाने मला तिकीट दिलंय. माझे कार्यकर्ते जे आहे, जी मतं पडणार आहे ती वंचित बरोबर माझेच कार्यकर्ते असणार आहे, माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते. माझा कोण आमदार आहे, माझा कोण खासदार आहे, कोण पक्षाचा अध्यक्ष आहे, काही नाही. वंचितची जी टीम आहे 6 जिल्ह्या 6 तालुक्यामध्ये, ती टीम बिचारी माझ्याबरोबर आहे. आणि माझ्यावरती जो गुन्ह्याचा विषय तुम्ही म्हणता, ही वस्तुस्थिती आहे. आता का घडलं, कसं घडलं याचं मी एक्सप्लेन अनेक पत्रकारितेतून दिलेलं आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन की एखादी गोष्ट करत असताना अजूनही 10 गुन्हे दाखल झाले लोकांसाठी तर मी घाबरणार नाही. मी जर त्याच वेळेस कॉम्प्रोमाइज केलं असतं ना तर काहीच नसतं झालं. आज भले भले पार्ट्या सोडून पळून गेलेत. म्हणजे आज जर नुसता आरोप आला ना, आज बातमी आली ना की ईडीचं समज, आजही माझी ईडीची इन्क्वायरी आहे आजही, तरीही आमचे वकील साहेब बसलेत आदित्य सासवडे, पण आम्ही त्याच्यात असं उगाच घाबरायचं, अरे नाही त्याला कर नाही, त्याला डर कशाला. आणि आता आता आम्ही संविधानाच्या बरोबर आहे, संविधानावर आम्ही बोललंच पाहिजे, कारण संविधानाचा आमचा विश्वास आहे. उद्या जर त्यांनी ठरवलं तर पाहूयात, पण जोपर्यंत त्यांनी ठरवलंच नाही तोपर्यंत मला कोणाला काही म्हणण्याची हिंमतच नाही. कारण संविधानच आमच्या, ज्यांनी मला उमेदवारी दिली त्यांच्या आजोबांनी संविधान लिहिलेलं आहे, त्या संविधानाप्रमाणे आम्ही वागतोय.
तुम्ही आता जो विषय काढला ईडीचा, तर एक नेता परवा मला म्हटला की मंगलदास बांदल आता ते कोणत्याही पक्षात जाऊ शकतात, कारण त्यांना आता भीती आहे अटकेची. यावर काय सांगा?
आता हे म्हणजे हसण्यासारखं आहे. आता मग मी भाजपमध्ये जायला पाहिजे, म्हणजे पार्टी म्हणून आत्ताचा ट्रेंड चाललाय याच्यावर. आता मी तर असा चाललोय की ज्या बिचाऱ्यांचं राजकारणामध्ये कुठं आमदार नाही, कुठं खासदार नाही, मी त्या बाजूला चाललोय. मग आता भीती कुणाला असली पाहिजे? जी उभी राहिल्यात ना त्यांना असं वाटतंय की आता परत नको काय व्हायला, आपलं इथं पडलेलं चालेल पण इथंच राहू द्या. मी तर ठरवले काही होऊ दे, पण मी प्रक्रियेच्या विरोधात राहणार, लोकांना न्याय देणार. ज्यांना उभं राहायचंय ते बिचारे सगळं काय काथ्याकूट करून मला काय करू नका पण मी तुमच्याकडे येतो म्हणून बिचारे ती तिकडे गेले, असा प्रश्न आहे. होणार नाही. आणि स्वतःहून त्यांनी त्यांच्या पायावरती कुऱ्हाड घालून आज ते उभं केलेलं आहे. आणि आज जे दिवस आलेले आहेत हे दिवस अत्यंत वाईट आहेत. त्यांना उलट परमेश्वराने त्या असणाऱ्या देवाने त्यांच्या वडगावमध्ये असणाऱ्या रासाई देवीने चांगली बुद्धी देव आणि पुन्हा त्या कारखान्याला गतवैभव प्राप्त हो. कारण सगळ्याच त्या ठिकाणी मांजरांच्या गळ्यात गंठा बांधायचा, मंगलदास बांदलनी काय इशारा उचललेला नाही. कारण बोलायला जिथं कारखान्याचे लाभार्थी मी ज्यावेळेस बोलायचो त्यावेळेस ते म्हणायचे की आमचा कारखाना आहे, अशोकराव पटवून द्यायचे की आपल्या भागात जर काय उभा राहिला माझा कारखान्याला माझा शेअर आहे. मग त्यांना एवढंच आव्हान केलं होतं, तुम्ही फक्त एक काम करा, ऊस उत्पादक शेतकरी असू नाही तर नसू, सगळ्यांचे सभासद त्यांना निवडणूक लढू द्या, बघू द्या तुमच्यात हिंमत आहे ना, तुम्ही एकदाच निवडून द्या. पण त्यांनी ती चूक कधीही आयुष्यात केली नाही. त्यांनी त्यांचा पॅरामीटर्स ठेवले की 3 वर्ष ऊस घातला पाहिजे तरच त्या कारखान्याचा तो सभासद होऊ शकतो किंवा उभा राहू शकतो. आज त्यांना परमेश्वराने चांगली बुद्धी द्यावी आणि गोरगरिबांचे संसार बंद पडलेत ना ते त्यांनी चालू करावं. माझा अजिबात त्याच्यामध्ये काही धोरण नाही. उलट त्यांनी चांगलं काम करावं म्हणून आम्ही पहिल्यांदा कारखान्यावर आंदोलन करणारा मंगलदास बांदल आहे. हजारोंच्या संख्येने मी तरुण घेऊन गेलो होतो की चांगलं काम करा. त्याच वेळेस जर अडवलं असतं तर आज कारखान्याची वेळ आली नसती. पण आता कारखान्याच्या बाबतीत अनेक दिग्गज आहेत आणि ते लोकांच्याकडे बोट करतायत, त्यांनी प्रामाणिकपणे ते करू नये. शेवट यश तुम्ही घेतलं, कधीतरी अपयशाचे सुद्धा बाप तुम्ही व्हा आणि सांगा हो मी चुकलो, हो मला माफ करा. अरे बबनदादासारखा माणूस काल परवा आपण पाहिलं, लोक टोळक्यांनी आणि जमावाने त्यांच्याकडे पैसे मागायला जायचे, त्यांनी लोकांना सांगितलं मी देतो, लोकांनी पुन्हा त्यांना आमदार केलं. आज त्यांची फिजिकली परिस्थिती जरा नाजूक जरी असली पण लोकांनी मात्र त्यांना दिलं. कधीतरी अशोकरावांनी लोकांकडे जावं, हा मी चुकलो, मी कारखाना चालवू शकलो नाही, लोक तुमच्यावर प्रेम करतील, पण कधीतरी नतमस्तक व्हायला शिका आणि ते त्यांनी करावं. म्हणजे ही शेतकऱ्यांची चूल विझलेली ती पुन्हा पेटेल, एवढंच त्यांना मी याच्यातून विनंती करतो. धन्यवाद.